श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. संत चांगदेव. नारायण डोह या गावी चांगदेव नावाचे एक मोठे विद्वान होते. त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला होता. त्यांच्याजवळ साधनाभ्यासाकरिता कित्येक जण येऊन राहत असत. त्यांच्याकडून घडत असलेल्या चमत्कारांची बरीच दूरवर कीर्ती पसरली होती. त्यामुळे आंधळे, पांगळे, थोटे, बहिरे, मुके तसेच नाना प्रकारचे रोगी व्याधी निरसनार्थ त्यांच्याकडे येत असत. कुणी पुत्र, धन इत्यादिकांच्या प्राप्तीसाठी चांगदेवास नवसही करीत. ते एका घटकेत मठात समाधी लावून बसलेले दिसले तर दुसऱ्या घटकेला पर्वतावर असायचे. कधीकधी डोंगराच्या कडेवरून उडी मारणे, जलस्तंभ करून चार चार तास पाण्यात बसणे असेही ते करीत. त्यांनी योगबळाने चौदाशे वर्षे आपले आयुष्य वाढविले होते. त्यावेळी भरतवर्षात चांगदेवांच्या तोडीची दुसरी कोणीच व्यक्ती नव्हती. जरी त्यांच्या अघटित सामर्थ्यांची जगभर कीर्ती झाली होती तरी त्यांना आत्मज्ञान झाले नसल्याने त्यांचे जीवन रखरखीतच होते. एके दिवशी चांगदेवांना कुणी सांगितले की अलकापुरी येथे ज्ञानदेव म्हणून एक व्यक्ती राहत असून त्यांनी पैठणला रेड्यामुखी वेद बोलविला. त्यांच्या पाठीवर त्यांनी बहीण मुक्ताबाई हिने मांडे भाजले इत्यादी. तेव्हा त्यांना वाटले की आपण ज्ञानदेवांना गुरु करावे. तत्पूर्वी आपण एक पत्र पाठवून त्यांच्याकडून उत्तर आणवावे. या उद्देशाने ते ज्ञानदेवास पत्र लिहिण्यास बसले. पण त्यांना गुरु करायचे हा विचार केल्यामुळे आशीर्वाद लिहवेना आणि नमस्कार लिहावा तर आपल्यापेक्षा ते वयाने लहान आहेत असा त्यांच्या मनाचा गोंधळ झाल्यामुळे बराच वेळ ते स्तब्धच बसले. शेवटी त्यांनी शिष्याच्या हातून कोराच कागद पाठवून दिला. पत्र पाहता क्षणी ज्ञानदेव म्हणाले, बिचाऱ्या चांगदेवाने आजवर चौदाशे वर्षे आयुष्य वाढविले तरी मयुराच्या अंगाला शेकडो डोळे असून जसे ते दृष्टी वाचून व्यर्थ, त्याप्रमाणे चौदा विद्या चौसष्ट कलेत निपुण असूनही आत्मानुभव नसल्याने तो अद्याप कोरा तो कोराच आहे. म्हणून त्याने कोराच कागद पाठविला. त्यानंतर ज्ञानदेवांनी उत्तरादाखल काही अभंग लिहून चांगदेवाच्या शिष्याचे हाती दिले.
चांगदेवाच्या हाती ते अभंग देऊन शिष्य म्हणाला, महाराज, काय त्या सत्पुरुषाचे ज्ञान, किती नम्रता, किती क्षमाशीलपणा! त्यांच्या सामर्थ्याचे वर्णन करणे आमच्याने अशक्यच. आपण दिलेला कोरा कागद पाहिल्याबरोबर त्यांनी आपली सर्व योग्यता जाणली. दिसण्यात मूर्ती अगदी लहान आहे, पण त्यांची कीर्ती मात्र फार थोर दिसते. चांगदेवांनी शांतपणाने ज्ञानदेवांचे अभंग वाचले. त्यावर आपण चौदाशे वर्ष जगूनही आजवर आपले सारे आयुष्य व्यर्थ घालविले याबद्दल त्यांना पश्चाताप झाला. या उपर तरी दुरभिमानाचा त्याग करून गुरुला शरण गेले पाहिजे अशा विचाराने मंत्रतंत्रादी इतर विद्येकडे दुर्लक्ष करून लगेच ते आळंदीला जाण्यास निघाले. पण गुरुदर्शनाला जात असता अत्यंत नम्रपणाने जायचे असते हे त्याच्या लक्षात आले नाही. त्यामुळे ते व्याघ्रारूढ झाले आणि हातात सर्पाचा चाबूक घेऊन चौदाशे शिष्यगणासह झांज, टाळ, शंख, मृदंग इत्यादी वाद्यानिशी ते जाऊ लागले. शिष्यगणातही कोणी हत्तीवर तर कोणी घोड्यावर, कोणी बैलावर तर कोणी रेड्यावर बसले होते. कोणी भस्मधारी, कोणी जटाधारी, कोणी गजचर्मधारी, कोणी मुद्राधारी होते. गुरुदर्शनाची तळमळ तीव्र नसल्यामुळे वाटेत मुक्काम करीत करीत आळंदीला ते तिसऱ्या दिवशी जाऊन पोहोचले. ती सकाळची वेळ असून त्यावेळी निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चारी भावंडे एका पडक्या भिंतीवर बसून ऊनपाळी घेत होती. निवृत्ती म्हणाले, ज्ञानेशा, चांगदेव येत आहे असे वाटते, करिता आपण सामोरे जाऊ. तेव्हा ज्ञानदेव भिंतीस उद्देशून म्हणाले, चल बाई तू. तोच निर्जीव भिंत एखाद्या हत्तीप्रमाणे चालू लागली. ते पाहता चांगदेव एकदम अभिमान गळीत झाले. त्यांनी हातातील साप फेकून दिला व वाघावरून उडी टाकून ते ज्ञानदेवांना शरण गेले. पुढे ज्ञानदेवांची कृपा संपादन करून ते कृतकृत्य झाले.